प्रवाशांच्या समस्या, तक्रारी वजा सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलद गतीने निराकरण होण्याच्या उद्देशाने प्रत्येक आगारात दर सोमवारी व शुक्रवारी प्रवासी राजा दिन आयोजित करण्यात येणार आहे. या दिवशी एसटीचे जिल्हाप्रमुख म्हणजे विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना ऐकून घेतील. त्या तातडीने सोडविण्याच्या दृष्टीने उपाययोजना करतील. त्यामुळे प्रवाशांचे समाधान होऊन प्रवासी सेवेचा दर्जा व गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. एसटीच्या विविध बसमधून दररोज सुमारे 54 ते 55 लाख प्रवाशांची सुरक्षित वाहतूक केली जाते. प्रवाशांना एसटी बस स्थानक, बस स्थानकांवरील प्रसाधनगृहे ही स्वच्छ, निर्जंतुक आणि टापटीप असावीत असे वाटते. तसेच एसटी बस स्वच्छ व वेळापत्रकानुसार वेळेत मार्गस्थ व्हाव्यात, ठरलेले थांबे घ्यावेत, चालक वाहक यांनी त्यांच्याशी सौजन्याने वागावे अशी किमान अपेक्षा प्रवाशांकडून व्यक्त केली जाते. या संबंधित प्रवासी तक्रारींचे निराकरण वेळेत न झाल्याने प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. या समस्यांचे निराकरण स्थानिक पातळीवर तातडीने होऊ शकते. प्रवासी सेवेचा दर्जा आणि गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रवाशांच्या समस्यांचे वेळीच निराकरण होणे अत्यंत आवश्यक असते. तसे झाल्यास प्रवाशांना समाधानकारक सेवा देणे एसटी महामंडळाला शक्य होणार आहे. एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांच्या संकल्पनेतून राज्यातील सर्व बस स्थानक ही योजना 15 जुलैपासून सुरू करण्यात येणार आहे. प्रवासी, प्रवासी संघटना, शाळा, महाविद्यालये यांनी आपल्या समस्या, तक्रारी, सूचना लेखी स्वरूपात दर सोमवारी व शुक्रवारी संबंधित आगारात सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत मांडू शकणार आहेत. त्यावर विभाग नियंत्रक तातडीने कार्यवाही करतील. प्रवासी राजा दिन कोणत्या दिवशी कोणत्या आगारात होणार आहे याचे वेळापत्रक विभाग नियंत्रक त्या त्या वेळी जाहीर करतील. विशेष म्हणजे प्रत्येक लेखी तक्रारीची नोंद ठेवण्यात येणार असून याबाबत काय कार्यवाही केली आहे यावर मध्यवर्ती कार्यालय लक्ष ठेवणार आहे. यासोबतच दुपारी 3 ते सायंकाळी 5 दरम्यान कामगार पालक दिन साजरा करण्यात येणार आहे. संघटना, कर्मचारी वैयक्तिक प्रश्न, तक्रारी लेखी स्वरूपात घेऊन या तक्रारींचे किंवा समस्यांचे तात्काळ निराकरण केल्या जाणार आहे. प्रवासी आणि महामंडळाचे कामगार यांनी याचा लाभ घेऊन समस्यांचे निराकरण करावे असे आवाहन राज्य परिवहन महामंडळाचे अमरावती स्थित विभाग नियंत्रक निलेश बेलसरे यांनी केले आहे.
प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीद वाक्य घेऊन ST महामंडळ 76 वर्षापासून आपला प्रवास महाराष्ट्रात अविरत करत आहे. दैनंदिन 54 लाख प्रवाशांना जी वाहतुकीची सेवा द्यायला ST महामंडळाचे 90,000 पेक्षा जास्त कर्मचारी रोज राबत असतात.
या STच्या वाटचालीमध्ये असंख्य संकल्पना, असंख्य वेगवेगळ्या योजना आल्यात आणि याच शृंखलेचा एक भाग म्हणून ST महामंडळाचे सध्याचे VCMD doctor Madhav Kusekar sir यांच्या संकल्पनेतून प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन हा 15 जुलै 2024 पासून शुभारंभ होणार आहे. प्रवासी राजा दिन ही जी संकल्पना आहे यामध्ये उद्देश असा आहे की ST महामंडळाच्या बसेसमधून जे प्रवासी प्रवास करतात तर त्यांच्या उपयोगात येणारं बसस्टँड, वापरात येणारं आपलं प्रसाधनगृह, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी मूलभूत ज्या गोष्टी आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय, इतर रेस्टरूम आणि महत्त्वाचं म्हणजे बसेस वेळेवर सुटतात का, बसेसची कंडिशन कशी आहे, त्याचप्रमाणे चालक वाहक हे कर्तव्यावर योग्य वागणूक देतात का, या असंख्य समस्याचं निराकरण करण्यासाठी आपण विभाग नियंत्रक प्रत्येक जिल्ह्याचे हे त्या त्या वेळापत्रकानुसार त्या डेपोला जातील. तेथे जे वेगवेगळे प्रवासी संघाचे सदस्य आहेत, काही प्रवासी असतील, काही इतरही समाजातील महत्त्वाचे घटक असतील, यांच्याशी चर्चा करून त्यांच्या तक्रारीचं निराकरण हे त्यांच्या डोअर स्टेपला करणार आहेत आणि ज्या तक्रारी प्राप्त होतील त्या तक्रारीवरती तेथे सोल्युशन काढून काही कालबाह्य वेळेत या सगळ्या तक्रारीचं निराकरण होणार. दर सोमवारी आणि शुक्रवारी अमरावती जिल्ह्याचं वेळापत्रक आम्ही सर्व वृत्तपत्रामध्ये देऊच. या 15 जुलैला अमरावती येथे याचा शुभारंभ आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत प्रवासी राजा दिन साजरा होणार. त्याचप्रमाणे कामगार पालक दिन म्हणजे असंख्य कर्मचारी राबताना त्यांच्याही अडचणी असतात. विभाग नियंत्रक हा विभागाचा पालक असल्याने त्या अडचणी डोअरस्टेपला समजून घेणे आवश्यक असते. त्यामुळं दुपारी 3 ते 5 या वेळेत सोमवार आणि शुक्रवारी वेळापत्रकातील आगारात विभाग नियंत्रक त्यांच्या टीमसोबत जाणार आणि कर्मचाऱ्यांच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत की ज्यामध्ये त्यांचे रेस्टरूम, ज्यामध्ये त्यांचे प्रसाधनगृह, नंतर बसेसच्या काही अडचणी असतील, त्यांच्या काही वैयक्तिक समस्या असतील, कर्मचाऱ्यांचं इन्क्रीमेंट, ग्रेडेशन किंवा त्यांच्या बदल्या याबाबत जर काही समस्या असतील तर ते ओपनली विभाग नियंत्रकाशी चर्चा करू शकतात. प्रवासी राजा दिन व कामगार दिन हे दोन्हीही कल्याणकारी व आमूलाग्र बदल कर्मचाऱ्यांमध्ये होणारा एक उपक्रम आहे. या उपक्रमाला प्रवासी जनता त्याचप्रमाणे कर्मचारी वृंद हे सकारात्मक प्रतिसाद देऊन या उपक्रमाला चांगला उपक्रम राबवतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
Vidarbha news bureau, Amravati.